हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर आजचा हा जो दिवस आहे तो आहे आषाढी एकादशीचा. तर त्या दिवशी होता रविवार आणि आजच्या दिवशी ना भरपूर म्हणजे भरपूर पाऊस पडलेला होता. तर सकाळी सकाळीच ना पावसाला सुरुवात झालेली होती. सकाळी सकाळी थोडासा कमी पाऊस होता, पण त्यानंतर एवढा वाढला की विचारूच नका. खूप जोराचा पाऊस होता आषाढी एकादशीच्या दिवशी. तर चला सकाळी सकाळी घरातली थोडीशी झाडझटक जे काही होतं क्लिनिंग ते सर्व मी आवरून घेतलं. रविवारचा दिवस असल्यामुळे मुलांना पण शाळेला सुट्टीच होती. तर सकाळी सकाळी डबा वगैरे बनवण्याचं तर काही टेन्शन नव्हतंच. पण रविवारच्या दिवशी सध्याला शाळेमध्ये ना गीत रामायणाचा जो पाठ आहे तो शिकवला जातो. तर त्यासाठी राजवीर जात असतो. तर फ्रीमध्ये आहे आणि बरेचसे मुलं जातात हे ऐकण्यासाठी. देवाच्या खूप साऱ्या छान अशा गोष्टी, कहाणी जे काही आहे ते सर्व तिथे सांगितलं जातं. तर मग राजवीर आता जाणार आहे, तर त्याची आंघोळ वगैरे झाली होती. तर मुलांनी पण यावेळेस उपवास ठेवलेला. राजवीरचा तर दरवर्षीच असतो, पण माऊनेही यावेळेस उपवास छान असा केला. तर आता असा एवढ्या सकाळी काही खायला बनवलेलं नव्हतं उपवासाचं, तर मग त्याला थोडंसं दूध वगैरे गरम करून दिलं आणि त्यानंतर माझी जी पूजापाठ वगैरे आहे ना, तर त्याला मी सुरुवात केलेली आहे. खिडकीमध्ये इथे जी मी तुळस वगैरे ठेवली ना, तर तिथे थोडीशी माती वगैरे धूळ तर येतेच, तर ते पण सुरुवातीला ना मी क्लीन केलं पाणी वगैरे टाकून. त्यानंतर तुळशी वृंदावन पण थोडंसं खराब झालेलं, तर मग ते पण मी छान असं क्लीन करून घेतलं आहे आणि पाण्याने धुवून वगैरे काढलं आणि छान असा दिवा लावला, अगरबत्ती लावली, फुले वगैरे वाहून मस्त अशी तुळशीची पूजा करून घेतलेली आहे. सध्याला पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर तुळस एकदम हिरवीगार अशी झालेली आहे. ही जी तुळस आहे ना, खूप दिवसापूर्वी मी लावलेली होती, तर ती खूप उंच गेली आणि मला असं वाटलं की नंतर ती आता खूप दिवसांची आहे, खूप उंच पण झाली तर जळून जाते की काय, म्हणून मग मी छोट्या दुसऱ्या ज्या तुळशीचे रोपं होते ना, तर ते पण खाली लावलेले आहेत. पण ती पण तशीच आहे जी सुरुवातीची होती आणि त्यानंतर छोटेसे जे रोपं लावलेले होते ते पण आता छान असे फुललेले आहेत. तर तुळशीची पूजा करून झाली. त्यानंतर जो घराचा उंबरा आहे तो मी छान असा पुसून काढला होता, त्यावरती हळदीचं लेपन करून घेतलं. मध्यभागी स्वस्तिक, त्या बाजूला अष्टलक्ष्मीचे पावले काढलेले आहेत आणि आता हळदी कुंकू आणि फुले वाहून घेतली आणि छान अशी प्लायवूडवरती ना मी रांगोळी काढलेली आहे. एकादशी आहे त्यामुळे मी यामध्ये ना पांडुरंग असं नाव लिहिलं आहे आणि पहा आता दरवाजाच्या बाहेर छान असे ते मी मांडून घेतलं आहे. तर दिवा वगैरे पण लावून घेतलेला आहे. तर झालेली आहे तुळशीची पूजा आणि दरवाजाचं हळदीचं लेपन वगैरे, दरवाजाच्या बाहेरील दिवा वगैरे सर्व काही मी लावून घेतलं. आणि सकाळी सकाळी असं जेव्हा आपण लवकर उठून पूजा वगैरे सर्व काही आवरतो ना तर खूप छान प्रसन्न पण वाटतं. त्यानंतर मंदिर जे होतं त्यातील जेवढ्या मूर्त्या जे काही आहे ना पूर्ण मी काढून घेतल्या, मंदिर क्लीन केलं. त्यानंतर पुन्हा त्या मूर्त्या छान अशा स्थापन केल्या, हळदी कुंकू लावलं, फुले वगैरे वाहिली आणि त्यानंतर पा पूजा वगैरे पण करून घेतली. तर प्रसादासाठी एकादशी असल्यामुळे मी थोडेसे बदाम, केळी आणि एक जो राजगिऱ्याचा लाडू होता ना तर तो ठेवलेला आहे, कारण फराळाचं मला अजून बनवायचं बाकी आहे. तर पहा छान अशी माझी पूजा वगैरे करून झाली. सर्व पूजापाठ आवरलं आणि त्यानंतर आता मी पुन्हा आलेली आहे किचनमध्ये. तर आता इथे पाहू शकतात सध्याला ना खूप जोराचा पाऊस सुरुवात झालेली आहे. तर म्हटलं थोडंसं आता उपवासाचं जे जेवण आहे ते बनवावं आणि पाऊस जो सुरुवात झालेला आहे तो पण तुमच्यासोबत शेअर करावं. विचार केला होता की सर्व काम पटपट आवरून मंदिरामध्ये दर्शन वगैरे करून येऊ, पण हा जो पाऊस सुरुवात झालेला होता तर हा दिवसभर असाच चालू राहिला, त्यामुळे मंदिरातही जाणं शक्य झालं नाही. दुपारनंतर थोडासा कमी झालेला होता, पण त्यावेळेत मला जायचं होतं मठामध्ये पारायणासाठी, त्यामुळे मी मंदिरामध्ये जाऊ नाही शकले, तर संध्याकाळी गेले होते, तर ते पण तुमच्यासोबत मी पुढे शेअर केलेलं आहे. तर उन्हाळी वाळवणामध्ये मी बनवलेले होत्या थोड्याशा बटाट्याचे चिप्स, त्यानंतर किसून बटाट्याच्या पापड्या वगैरे, तर त्याच म्हटलं आता तळून घ्याव्यात, म्हणजे मुलं पण दिवसभर खातील आणि आम्हाला पण होईल. आपल्याला जर उपवास असेल ना तर आपण एक टाईम म्हणजे काहीतरी फराळाचं करून आपलं होऊन जातं, पण जेव्हा मुलांना पण उपवास असतो ना तर त्यांना दिवसभर काही ना काही खायला हवं असतं. तर म्हणून मग मी चिप्स आणि बटाट्याच्या ज्या पापड्या आहेत ना तर त्या खूप साऱ्या जास्त इथं तळून ठेवलेल्या आहेत. यातल्या ज्या काही पापड्या आहेत ते मी माहेरावरून पण घेऊन आलेली आहे. आता चिप्स आणि थोड्याशा उपवासाच्या पापड्या फ्राय करून ठेवल्यात, म्हणजे मुलांना जेव्हा भूक लागेल तेव्हा ते खातील. आणि साबुदाणा खिचडी काय बनवणार नव्हते मी, कारण काल शनिवार होता, काल यांना उपवास होता. आज पुन्हा रविवार एकादशीचा उपवास आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी आमच्या दोघांचा सोमवारचा उपवास असतो. तर सलग तीन दिवस जोडून उपवास आलेले आहेत, त्यामुळे मग म्हटलं की साबुदाणा खिचडी जास्त नाही जमत एवढी खाण्यासाठी. तर जे राजगिरा पीठ असतं तर त्याचं पॅकेट घेऊन आलेले, तर यापासून तुम्ही पुऱ्या पण बनवू शकतात किंवा चपाती बनवू शकतात आणि काही खूप सारे पदार्थ बनवू शकतात. तर त्याच्याच मी चपात्या वगैरे बनवल्या होत्या आणि त्यासोबत खाण्यासाठी थोडीशी बटाट्याची भाजी, उपवासाची बटाटा भाजी, ज्यामध्ये जास्त काहीही ॲड होत नाही. मी फक्त इथे थोड्याशा तेलामध्ये हिरवी मिरची बारीक करून टाकलेली, त्यामध्ये बटाटा थोडासा परतवून घेतला. त्यानंतर झाकण ठेवून थोडंसं शिजवलं मीठ वगैरे टाकून आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकला, पुन्हा थोडंसं परतून घेतलं आणि गरजेनुसार टाकलेलं आहे पाणी.
थोडंसं घट्ट होईपर्यंत म्हणजे बटाटा शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर उपवासाची बटाटा भाजी तयार होते. यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडरही ॲड करू शकतात, पण मी हिरवी मिरची ॲड केलेली आहे. तर त्यानंतर देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, सर्वांचे जेवण वगैरे झाले आणि घरातलं जे काही काम शिल्लक होतं, कपडे भांडी वगैरे ते सर्व काही मी आवरून घेतलं आणि आता मी तयार झालेले आहे मठामध्ये जाण्यासाठी. तर गुरुपौर्णिमा येत आहे, त्यामुळे मठामध्ये सात दिवसांचं नवनाथ भक्ती सागर जे आहे पारायण तर ते ठेवलेलं होतं. तर मी पण इथे रोज जाते पारायणासाठी. तर खूप साऱ्या बायका आलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही इथं. आणि त्यानंतर पारायण वगैरे वाचायला घेतलेलं आहे. पारायण वगैरे करून झालं, त्यानंतर छान असं स्वामींचं दर्शन वगैरे केलं आणि बरोबर साडेसहा ते सातच्या दरम्यान पारायणाची सांगता वगैरे होते. आणि हे सर्व आवरल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस ना थोडासा पाऊस कमी झालेला होता. तर मग या वेळेत ना आम्ही आलेलो आहोत इथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये. नेहमी येतो तेव्हा सकाळच्या वेळेस येतो, तर तेव्हा पण खूप म्हणजे खूप गर्दी असते. नेहमी लाईनीमध्ये म्हणजे रांगेमध्ये उभं राहूनच दर्शन वगैरे घ्यावं लागतं. पण मला वाटलं होतं की संध्याकाळच्या वेळेस गर्दी थोडी कमी असेल, पण तेवढीच गर्दी होती. बहुतेक दुपारी पाऊस जास्त असल्यामुळे बरेच लोकांना दर्शनासाठी येऊ शकले नाही. तर ते सर्व लोक आता संध्याकाळी दर्शनासाठी आलेले आहेत. आणि पहा आता छान असं माझ्यासोबत तुम्हीही विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन वगैरे करून घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी इथून जाणार आहे घरी. घरी गेल्यानंतर मग थोडंसं फराळाचं वगैरे बनवेल. आणि उपवास जे आहेत ते आमचे तर सुटणार नाहीत, कारण लगेच दुसऱ्या दिवशी सोमवार पण सुरू होणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.